चंदगडमध्ये बालकांच्या एक पॉईंट पन्नास लाखांच्या मोफत शस्त्रक्रिया. राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रमांतर्गत अकरा मुलांना झाला लाभ. गावातच उपचार मिळाल्याने पालकांचा शासनावर विश्वास.
राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत चंदगड ग्रामीण रुग्णालयात पार पडलेल्या शस्त्रक्रिया शिबिरात तालुक्यातील अकरा बालकांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यामध्ये सहा मुलांच्या जिभेवरील आणि पाच मुलांच्या शिष्य चर्म विकारांवरील शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आल्या. सामान्यपणे अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेसाठी खासगी रुग्णालयात किमान दीड लाख रुपये खर्च अपेक्षित असतो. मात्र चंदगडमध्येच हे उपचार मोफत मिळाल्यानं अनेक गरजू पालकांना मोठा दिलासा मिळालाय. या शस्त्रक्रियेसाठी तालुक्यातील अंगणवाड्या आणि शाळांमधून बालकांची तपासणी करण्यात आली होती. यापूर्वी या उपचारासाठी गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालय किंवा सीपीआर कोल्हापूर इथं जावं लागायचं. त्यामुळे चंदगडमध्येच हे शिबिर झाल्याबद्दल समाधान व्यक्त होत आहे. या यशस्वी शस्त्रक्रियांसाठी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिवराज कुपेकर, शल्यचिकित्सक डॉक्टर चंद्रकांत खोत, भूलतज्ज्ञ doctor Devika Kupekar, nodal officer doctor Yogesh Powar तसंच डॉक्टर स्नेहल पाटील, डॉक्टर पल्लवी निंबाळकर आणि चंदगड ग्रामीण रुग्णालयातील सर्व आरोग्य कर्मचारी यांचं मोलाचं योगदान लाभलं. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि लोकाभिमुख झाल्याचं चित्र उभं राहिलंय.